नवदाम्पत्यांना लग्नासाठी व सर्वपक्षीय नेत्यांना 4 जूनच्या लोकसभा निकालासाठी आमदार अमित देशमुखांनी दिल्या शुभेच्छा. व्हीएस पॅन्थर्सचा सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. 30 नववधूंच्या भावाची जबाबदारी विनोद खटके यांची, तर वरांच्या भावाची जबाबदारी माजी आमदार विनायकराव पाटील यांची. लातूर, दिनांक 27 मे. नववधू व वरांना त्यांच्या लग्नाची ओढ लागली, तर व्यासपीठावर उपस्थित सर्व पक्षीय नेत्यांना 4 जूनच्या लोकसभा निवडणुका निकालाची ओढ लागली आहे. त्यामुळे नववधू वरांना लग्नासाठी तर सर्वपक्षीय नेत्यांना 4 जूनसाठी शुभेच्छा व्यक्त करत माजी मंत्री तथा आमदार अमित देशमुखांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त व्हीएस पँथर्स संघटनेच्या पाचवा सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळा आयोजकांनाही शुभेच्छा व्यक्त केल्या आहेत.
नववर वधू यांना त्यांचं वैवाहिक जीवन सुखाचं, समाधानाचं, आनंदाचं, भरभराटीचं, समृद्धीचं जावं अशा सदिच्छा या ठिकाणी मी व्यक्त करतो. आणि आमचे सर्व पक्षीय जे मित्र आहेत यांना देखील 4 जूनच्या शुभेच्छा या निमित्तानं मी व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क येथे दिनांक 26 मे रोजी हा सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या सोहळ्यास विविध पक्षाचे नेते व्यासपीठावर उपस्थित होते, तर एकूण 30 जोडप्यांचे त्यांच्या विवाह संस्कृतीप्रमाणे लग्न लावण्यात आले. या 30 नववधूंच्या भावाची जबाबदारी विनोद खटके यांनी तर वरांच्या भावाची भूमिका माजी आमदार विनायकराव पाटील यांनी घेत व्यासपीठावर एकच हास्यकल्लोळ उडवला होता.
आणि विनोदराव, तुम्ही म्हणालात हे माझ्या सगळ्या भगिनी आहेत, जर त्यांना कोणी त्रास दिला तर तुमची गाठ विनोदरावासोबत आहे. तसंच हे सगळे माझे भाऊ आहेत, तुमच्या बहिणीने जर त्रास दिला तर तुमची गाठ माझ्याशी आहे, एवढं तुम्ही या ठिकाणी लक्षात ठेवा.
व्यासपीठावर आमदार अमित देशमुख, आमदार अभिमन्यू पवार, शिक्षक आमदार विक्रम काळे, माजी आमदार बसवराज पाटील, अर्चनाताई पाटील चाकूरकर, व्यंकट बेंद्रे, अजित पाटील कव्हेकर यांच्यासह विविध पक्षांचे पदाधिकारी, माजी नगरसेवक, उद्योजक, विविध संघटनेचे पदाधिकारी व नवदाम्पत्यासह वराडी मंडळी उपस्थित होती.
आणि म्हणून
हा विवाह सोहळा अत्यंत शांततेत व मोठ्या उत्साहात पार पडला, तर नवदाम्पत्याच्या चेहऱ्यावर मोठी प्रसन्नता होती. अल्पावधीतील नियोजन आणि कार्यक्रमाची सुसूत्रता पाहून एस पॅन्थर्स संघटनेचे अध्यक्ष विनोद खटके व प्रदेशाध्यक्ष सचिन मस्के यांच्यावर लातूरकर अभिनंदनाचा वर्षाव करत आहेत.
और जनाब इसराइल वल्द शब्बीर शेख साहब और इलाही वल्द शब्बीर शेख साहब, इन दोनों भाइयों की गवाही से महर 5786 की क्या आपने अपने निकाह में कबूल किया?
अल्हम्दुलिल्लाह, कबूल किया मैंने उसको और उसके महर को. अल्हम्दुलिल्लाह, मैंने कबूल किया मैंने उसके उसको और उसके महर को.
मुली टाका. साधू साधू.
सुरवरं विघ्नेश्वरं उदरं ग्रामो रांजन संस्थितं गणपती सूर्या सदा शुभलग्न सावधान.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.